नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Mahasarakari nokari या चॅनेलवर. जर तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी तयारी करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण पाहणार आहोत best books for Maharashtra police भरती 2025. मित्रांनो, योग्य मार्गदर्शनासोबत योग्य पुस्तकांची निवड ही परीक्षा पास होण्यासाठी फार महत्त्वाची असते. चला तर मग पाहूया टॉप बुक्सची यादी.
पुस्तक क्रमांक 1, महापोर्टल ऑनलाईन पोलीस भरती मार्गदर्शक, एकनाथ पाटील तात्या. या पुस्तकातून तुम्हाला संपूर्ण भरती प्रक्रियेबद्दल मार्गदर्शन मिळेल.
पुस्तक क्रमांक 2, हडबे 35,000 प्लस जम्बो मेगा पोलीस भरती the smart book 2025, Siddheshwar Hadbe. यात प्रचंड प्रश्नसंच असून सरावासाठी उत्तम आहे.
पुस्तक क्रमांक 3, पोलीस भरती 2025, V. N. स्वामी. संपूर्ण अभ्यासक्रम आच्छादित करणारे पुस्तक.
पुस्तक क्रमांक 4, महाराष्ट्र पोलीस भरती मार्गदर्शक, विजया कमले आणि स्वाती टेंबरे. मार्गदर्शकासोबत महत्त्वाचे प्रश्न आणि सोडवणूक.
पुस्तक क्रमांक 5, फिनिक्स पब्लिकेशन सातारा, पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, अजित दगडे आणि उमेश काशीद. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका.
पुस्तक क्रमांक 6, विद्याभारती पोलीस भरती सुधारित आवृत्ती अधिक चालू घडामोडी पुस्तक, V. N. स्वामी. अपडेटेड आवृत्ती चालू घडामोडीसह.
पुस्तक क्रमांक 7, 60 पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, विठ्ठल नागनाथ राऊतवार. फक्त प्रश्नपत्रिका सरावासाठी.
पुस्तक क्रमांक 8, ज्ञानदीप पोलीस भरती ठोकळा, जितेंद्र पुंडेकर. महत्त्वाचे प्रश्न एकत्रित स्वरूपात.
पुस्तक क्रमांक 9, तात्यांचा ठोकळा, एकनाथ पाटील. सरळ, सोपं आणि प्रॅक्टिकल मार्गदर्शन.
पुस्तक क्रमांक 10, स्पेशल पोलीस भरती GS one liner प्रश्न, बालाजी शेजूळ, अरुण कुयेरेवार, सागर बोताळजी. GS प्रश्न सोप्या, मुद्देसूद आणि वन लायनर स्वरूपात झटपट रिव्हिजनसाठी उपयुक्त आहे.
पुस्तक क्रमांक 11, वर्दीचा राजमार्ग, विठ्ठल बडे. मराठी गणित व बुद्धिमत्तासाठी चांगले.
तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठीची सर्वोत्कृष्ट पुस्तकांची यादी. यापैकी योग्य पुस्तकं निवडा, सातत्याने अभ्यास करा आणि नक्की यश मिळवा. तुम्हाला कोणतं पुस्तक सर्वात जास्त आवडलं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Mahasarakari nokari चॅनलला सबस्क्राईब करा.